आमची स्वबळाची तयारी, झेडपी महानगरपालिकेत स्वबळावर भगवा फडकू, आमदार बालाजी कल्याणकर. शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पुन्हा स्वबळाचा नारा दिला. शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पुन्हा स्वबळाचा नारा दिला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका स्वबळावर लढून भगवा फडकू, असा आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले. आज आमदार बालाजी कल्याणकर यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. सदस्य नोंदणी आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक घेण्यात आल्याचे बालाजी कल्याणकर म्हणाले. सर्व पक्ष वाढण्याचा अधिकार आहे. आमचे जिल्ह्यात चार आमदार आहेत, त्यामुळे आमची ताकद मोठी असून पक्ष वाढण्यासाठी आमचं काम सुरू असल्याचं कल्याणकर यांनी सांगितलं. तसेच महाविकास आघाडीतील अनेक नेते व कार्यकर्ते आमच्या संपर्कात असून आगामी काळात ते सुद्धा शिवसेनामध्ये प्रवेश करतील असा दावा देखील आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृह येथे ही बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, महिला जिल्हा प्रमुख अपर्णा नेरळकर, मंगेश कदम, शहर प्रमुख सचिन किसवे, बाळासाहेब देशमुख, जयवंत कदम, श्याम कोकाटे, संतोष मदनवाड यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज बैठक घेण्यात आली काय?
आज नांदेड उत्तर मतदारसंघातली बैठक सदस्य नोंदणी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेत येणारे इलेक्शन या निमित्ताने नांदेड उत्तर मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली आहे. सांगायचं पर्याय म्हणजे मागची मागच्या आभार प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब जनतेचा आभार मानण्यासाठी आले. त्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्याची आम्ही बैठक आयोजित केली. त्या बैठकीला म्हणजे सदस्य नोंदणीसुद्धा वाढदिवसानिमित्ताने सर्व जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवायचे होता. ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला किती तारखेपर्यंत चोवीस नऊ तारखेपासून पंधरा दिवस असा उपक्रम होता आणि त्यांची आजपासून सुरुवात झालेली आहे. वाढदिवसानिमित्ताने सदस्य नोंदणी आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची ही बैठक इलेक्शन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद हो, पंचायत समिती हो, महापालिकेचं इलेक्शन, नगरपालिकेचं इलेक्शन, नगरसेवकाचं इलेक्शन असं बरेच काही इलेक्शन आहेत. व सरपंच पदापासून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढवायचं आहे. त्यानिमित्ताने हे बैठक पक्ष भक्कम करण्यासाठी, पक्षाला ताकद देण्यासाठी, पक्षाची नोंदणी करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीला सर्व जिल्हा प्रमुख तसेच महिला जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, सर्व शिवसैनिक, ग्रामीण भागाचे सर्व शिवसैनिक आज या बैठकीला उपस्थित लावली. त्यानिमित्ताने ही बैठक आयोजित केली.
अ, अशोक चव्हाण म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही स्व स्वबळावर लढवणार. आपली काय त्याबद्दल क्रिया?
त्याने म्हणत असेल तर आम्ही बी आमच्या सोळबावर इलेक्शन लढण्याच्या तयारी चालू आहे आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही आमच्या सोळबावर महापालिकेवर, जिल्हा परिषदेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, या निमित्ताने सांगतो.
दादा, काल बावनकुळे साहेबांनी पण म्हणले की महायुती राहील पण स्थानिक नेत्यांचा निर्णय राहील, याबद्दल आपण काय म्हणाल?
ठीक आहे, त्यांना म्हणले बावनकुळे साहेब म्हणले असतील की स्थानिक नेते जे निर्णय घेतील ते त्याच्यावर डिपेंड राहील आणि शंभर टक्के आम्ही त्यांच्यावर डिपेंड अवलंबून नाही. जसे त्याचे पक्ष पक्ष वाढवायचे त्याचं त्याने काम करतात, आम्ही आमचं काम करतो. कारण पक्ष कोणाचा बी मोठा झाला पाहिजे या निमित्ताने बोलत असतील तर.
दादा, शेवटचा एक प्रश्न असा राहील. दादा, अं, विधानसभा एवढी चांगली झाली, एवढं एकमेव मताने आपण हा अं, सगळे आठशे आठ जागावर विजय मिळवला, नगर स्थानिक निवडणूक आल्यानंतरच असं का झा- झालं?
कारण मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीसला मी एकटा आमदार होतो शिवसेनेचा. आज तीन आमदार झाले आणि विधान परिषदचे चार, असे चार आमदार आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत. आज मला सांगा, शिवसेनेची ताकद चांगली झालेली आहे या भागामध्ये आणि जसं त्याचा पक्ष वाढण्यासाठी हे काम करत असतात. आम्ही आमच्या पक्षाचं वाढण्यासाठी, शिवसेना वाढण्यासाठी आम्ही काम करत आहे. आज शिवसेनेचे आमदार चार आहे आम्ही आणि चारीची आमची ताकद एवढी मोठी झालेली आहे की जिल्ह्यातसुद्धा जिल्हा परिषद तसेच महापालिका सत्ता आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.